नाशिकमध्ये धक्कादायक संदेश काजळे हत्याकांडातील दीड वर्षापासून फरार असलेला मुख्य आरोपी अखेर पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय. गुंडाविरोधी पथकानं रणजित संजय आहेर याला येवला तालुक्यातील अंदरसूल परिसरातून शिताफीनं ताब्यात घेतलंय. ही घटना 9 ते 10 फेब्रुवारी 2024 दरम्यान घडली होती. फिर्यादी प्रितेश काजळे यांचा चुलत भाऊ संदेश चंद्रकांत काजळे हा पंचवटीतील निमाणी बसस्टँडजवळ मित्रांसोबत उभा असताना वाहनांच्या खरेदी विक्रीतील पैशांच्या व्यवहारावरून आरोपींमध्ये वाद झाला. त्यानंतर स्वप्नील उन्हवणे, पवन भालेराव, नितीन उर्फ पप्पू चौगुले आणि करण डेंगळे यांच्यासह मुख्य आरोपी रणजित आहेर यांनी संदेशवर चॉपर आणि बियरच्या बाटल्यांनी हल्ला केला. त्याला जबरदस्तीनं गाडीत बसवून त्र्यंबकेश्वरकडे नेले आणि गाडीतच लोखंडी रॉड व चॉपरनं मारहाण करत त्याची हत्या केली आहे. पुरावे नष्ट करण्यासाठी आरोपींनी मृतदेह मोखाडा येथील जंगलात जाळून टाकला. या प्रकरणी पंचवटी पोलीस ठाण्यात कलम 302, 201, 364 यांसह इतर गंभीर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला होता. इतर आरोपी अटकेत असताना मुख्य आरोपी रणजित आहेर मात्र दीड वर्षापासून फरार होता. या गंभीर गुन्ह्याचा तातडीने छडा लावण्याच्या आदेशानुसार पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकानं विशेष मोहीम राबवली. मिळालेल्या गुप्त माहितीनुसार आरोपी येवला परिसरातील पोल्ट्री फार्ममध्ये खोट्या नावानं काम करत असल्याचं समजलं. 20 नोव्हेंबर रोजी पोलिसांनी अंदरसूल येथे सापळा रचला. ही यशस्वी कारवाई गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी संयुक्तपणे पार पाडली आहे.